मित्रांनो, हा नकाशा पहा, याला हीट मॅप म्हणतात. हे तापमान दाखवण्यासाठी रंगांचा वापर करतं. डार्क लाल म्हणजे जास्त तापमान. आता भारताकडे बघा, या नकाशात ते डार्क लाल आहे. जगातील बहुतेक भागांपेक्षा डार्क आहे. यावर्षी भारतामध्ये सर्वाधिक उष्णतेच्या लाटेचा अंदाज आहे. हा उन्हाळा भारतातला सर्वाधिक उष्ण असेल का? आणि सर्वात महत्त्वाचं, त्यासाठी आपण तयार आहोत का? याच विषयावर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता दिवस मोठे आहेत, तापमान जास्त आहे, आंब्यांचा सीझन आहे, उन्हाळा सुरू झाला आहे आणि यावर्षीचा उन्हाळा दरवर्षीपेक्षा जास्त उष्ण असणार आहे. भारताच्या हवामान खात्याने इशारा दिला आहे की या उन्हाळ्यात विशेषतः एप्रिल आणि जून महिन्यात जास्त उष्ण असेल. कोणता भाग सर्वात जास्त प्रभावित होईल तर गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिशा आणि आंध्र प्रदेश यांसारखी राज्ये जास्त प्रभावित होतील. देशाच्या काही भागांमध्ये आधीच अडतीस अंश सेल्सिअसवर तापमान गेलं आहे. ते लवकरच चाळीस अंशांच्या पुढे जाईल. उष्णतेच्या लाटेच्या परिस्थितीत ते नेहमीच्या तापमानापेक्षा चार पाच अंश जास्तच असेल, जे होईल पंचेचाळीस अंश सेल्सिअस. त्यामुळे खरोखरच उच्च तापमानासाठी तयार राहा. गेल्या वर्षी उष्णतेच्या लाटेमुळे भारतात उन्हाळ्यात दररोज सरासरी दोन जणांचा जीव गमवावा लागला होता. यावेळी ही संख्या अधिक असू शकते. वाढत्या उष्णतेचा अर्थव्यवस्थेवर सुद्धा परिणाम होतो. त्यामुळे भाजीपाला आणि पिकांचे नुकसान होते, ज्याचा उत्पादनावर परिणाम होईल आणि परिणामी अन्नधान्यांच्या किमती वाढतील. उष्णतेच्या लाटेमुळे जलाशयांची पातळीही कमी होते, ज्यामुळे जलसंकट आणखी वाढेल. शिवाय वीज वापर वाढेल, त्याचा अर्थ अधिक कोळशाची आवश्यकता असेल. या सगळ्याचा परिणाम अर्थव्यवस्थेवर होतो. आर बी आय ही भारताची सेंट्रल बँक व्याजदराबद्दल आपला निर्णय जाहीर करणार आहे. त्यात कोणताही बदल होणार नाही असं बोललं जात आहे. सध्या महागाई नियंत्रणात आहे, पण उष्णतेच्या लाटेमुळे अन्न पुरवठ्याच्या धक्क्याबद्दल बँक चिंतेमध्ये आहे, म्हणून ते अजून व्याजदरामध्ये कपात करत नाही आहेत. भारताचं वाढतं तापमान एल निनोच्या प्रभावामुळे आहे. एल निनो हा एक हवामानाचा प्रकार आहे ज्यामुळे समुद्राच्या पाण्याचे तापमान वाढते. एल निनो भारतातील उष्णतेच्या लाटेच्या स्थितीमागे मेन कारण आहे. पण इथे चांगली बातमी अशी आहे की एल निनोची परिस्थिती हळूहळू कमकुवत होत चालली आहे. एल निनोचा प्रभाव लवकरच म्हणजे ऑगस्ट महिन्यापर्यंत कमी होऊ शकतो. असं झालं तर तापमानामध्ये थंडावा आणि चांगला पाऊस पडू शकतो, पण तसं होण्याआधी ते आणखी वाईट होईल. भारतामध्ये एकोणीस एप्रिलला इलेक्शन होत आहे. ते जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत सुरू राहील. त्यामुळे लोकांना बाहेर जाऊन मतदान करावे लागेल आणि त्यांना ते खूप उष्णतेमध्ये करावे लागेल, जे की धोकादायक असू शकतं. उष्णतेच्या सतत संपर्कामुळे उष्णतेचा ताण येऊ शकतो, ज्यामुळे थकवा आणि उष्माघात देखील होऊ शकतो. त्यामुळे पुरेसं पाणी प्या, हलके कपडे घाला आणि सूर्यापासून होईल तितका दूर राहण्याचा प्रयत्न करा, कारण तुम्ही उष्णतेवर मात करू शकत नसला तरी त्याचा प्रभाव नक्कीच कमी करू शकता. अशाच आणखी व्हिडिओजसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.